बातमी आपल्या हक्काची, सेवा आपल्या विश्वासाची. Patoda super express.
बाजारों से इंकलाब आएगा, खेलों के मैदानों से इंकलाब आएगा, जुल्म के आवाजों से इंकलाब आएगा, अन्याय और अत्याचारों से इंकलाब आएगा, देश में चल रहे नफरतों से इंकलाब आएगा.
रद्द करा आणि अर्धमसला मस्जिदमध्ये स्फोट करणाऱ्या आरोपीला फाशी द्या, या मागणीसाठी आयोजित धरणा आंदोलनाला उपस्थित सर्वच मान्यवर, खर तर मगापासून गणेशरावचं आणि नागरगोजे साहेबाचं भाषण ऐकायला भेटलं, बाकी शिवभूषण दादाचं आणि पंताचं काय ऐकायला भेटलं नाही, झालं नाही अजून. पण खऱ्या अर्थानं जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टीचं सरकार 2014चं केंद्रामध्ये आल्यापासून सातत्यानं आपण एका समाजाला टार्गेट करतोय आणि आम्हीच एका समाजावर कसा अन्याय करतो हे दाखवण्याचा प्रयत्न ही भारतीय जनता पार्टी पंत नेहमीच करते. तर त्यांचं सरकार कधी आलंय? 2014ला. पहिला कायदा कोणता आणला? ट्रिपल तलाकचा. आता ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यावर एक भाजपचा कार्यकर्ता मला म्हणला की मोदी साहेबांनी लय चांगला कायदा आणला. मी म्हणलं कशासाठी आणला? त्यामध्ये ट्रिपल तलाकचा कायदा आणल्यामुळं मुस्लिम समाजाच्या बायकांना न्याय मिळणार आहे. मी म्हणलं ज्यांनी स्वतःच्या बायकोला न्याय दिला नाही तो आमच्या बायकाला काय न्याय देणार आहे? म्हणजे नंतर परत कायदा आणला NRC CAचा, आता वक्फ बिलाचा कायदा आणला, 370 कलमाचा कायदा आणला. आणि प्रत्येक पंचवार्षिकला, अरे बाबा तुम्हाला 2014ला सत्ता भेटली, काय जे मुस्लिमाच्या विरोधात तुम्हाला कायदे आणायचे तुम्ही एकाच पंचवार्षिकला काय आणत नाही? प्रत्येक पंचवार्षिकला एक वेगळा कायदा आणायचा. 370चं कलम हटवलं, एक कार्यकर्ता भाजपचा मला म्हणला लय चांगलं झालं. मी म्हणलं नेमकं काय झालं? ते म्हणलं 370 हटवलंय. म्हणलं मग? नाही म्हणले आता लय चांगलं झालं. म्हणलं काय झालंय? नाही म्हणले काश्मीरला आता जमिनी घेता येणार आहेत आम्हाला. म्हणलं तुझ्याकडे इथं गावात जमीन घ्यायला पैसा नाही, तू जाणार आहे का काश्मीरला जमीन घ्यायला? ते अडाणी अंबानी जातील. मुळात ह्या कायद्यानं आपल्या आयुष्यात काय NRC CAचा कायदा आणला आणि असं चित्र रंगवलं गेलं की आता सगळ्या मुसलमानांना आम्ही देशातून घालू.
अरे बाबांनो, हा देश काय कुणाच्या बापाच्या मालकीचा नाही. हा देश हा आमच्या सगळ्यांचा आहे. आम्हाला इथं कुणी जबरदस्ती आणलेलं नाही. आम्ही इथं आमच्या मर्जीनं थांबलेलो आहे आणि आम्ही मौलाना आझादच्या विचाराला मानणारे माणसं आहे. मौलाना आझाद ज्या वेळेला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते आणि त्यावेळेला इंग्रजांनी मौलाना आझादांना सांगितलं होतं की आम्ही मुस्लिमांना वेगळा देश आणि आम्ही हिंदूंना वेगळा देश देऊ. त्यावेळेला मौलाना आझाद असं म्हणाले होते की कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे, कुतुब मीनार पर आकर कोई फरिश्ता ये ऐलान कर दे कि तुम्हें हिंदू मुस्लिम
आमचा भारत देश आणि आज 2014च्या नंतर 10 वर्षामध्ये झालेली परिस्थिती, आज देशामध्ये एकीकडं आपण पाहतो की आपण चंद्रावर पाऊल ठेवलेलं आहे, इतकी प्रगती आपल्या भारताने केलेली आहे आणि दुसरीकडं आपण आजही जमिनीच्या भूगर्भामध्ये कुठं काही सापडतं का या अंधविश्वासामध्ये आपण जगतोय. म्हणजे दोन वेगवेगळ्या परिस्थिती आपल्या भारतामध्ये जाणवत आहेत. परंतु आज आपण विचार केला, आमचे तरुण बांधवांचे चेहरे बघितले तर ते कोमजलेले आहेत. 14च्या निवडणुकीमध्ये काही लोकांनी आम्हाला आश्वासनं दिली, इतके कोटी आम्ही रोजगार देऊ, तरुणांना हाताला काम देऊ. परंतु तरुणांना हाताला काम काय दिलं? आता आमच्या हातात दगड द्यायची बारी आली, आमच्या हातात दांडे दिले. आणि गरिबाची लेकरं कुठं? तर जेलमध्ये. आणि तुमची लेकरं कुठं? तर परदेशामध्ये शिकायला जातात. हे आपण ओळखलं पाहिजे. काही लोकांनी ओळखलं, पण काही लोक आजही अंधभक्त आहेत. पक्षाच्या बाबतीत बोलणार नाही, कारण पक्ष म्हणून मी कुठलाही इथं आलेलो नाही. फक्त एक भारत देशाचा एक नागरिक म्हणून, एक समाजाप्रती प्रेम असलं म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. मी कुणालाही असं बोलणार नाही की तो तसा आहे, हा चांगला आहे, तो वाईट आहे. परंतु आज आपल्या याच्यावर चर्चा झाली पाहिजे. दादा, आपल्याला राग आला असेल, जब्बारभाई बोलले, पोटतिडकीने बोलले, परंतु त्यांचं म्हणणं असं होतं की आपण पक्षाच्या माध्यमातून रस्त्याला यायला पाहिजे होतं, असं त्यांना वाटत होतं की पक्षाने मोर्चा करायला पाहिजे. तुम्ही आलात, तुम्ही खंबीरपणे आजही आहात. काल मी तुमची म्हणजे आपली भेट झाली त्यावेळेस त्या तुमच्या मंगल कार्यालयामध्ये, त्यापासून माझे तुमचे संबंध आहेत. तुमचा जर इतिहास बघितला तर नेहमीच तुम्ही आंदोलनामध्ये तुमची भूमिका ही निर्णायक राहिलेली आहे. लोकांना वाटतं की बाबा ह्यांनी असं करावं, त्यांनी तसं करावं, त्यांनी आमची मतं घेतली, त्यांनी आम्हाला घाबरून मते घेतली, मग तुम्ही आमच्यासाठी रस्त्यावर उतरायला पाहिजे, तुम्ही पक्ष म्हणून आला पाहिजे, अशी काही लोक.